नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
अंबप फाटा इथं गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी रात्री दहाच्या सुमारास एका धावत्या चारचाकी वाहनाला अचानक आग लागल्याची घटना घडली. या दुर्घटनेत वाहन पूर्णतः जळून खाक झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत अधिक माहिती अशी की वाळवा तालुक्यातील लाडेगाव इथले सत्यजित संजय पाटील हे आपल्या स्विफ्ट कारमधून आपल्या नातेवाईकांच्या कोल्हापूर इथं दीपावलीच्या खरेदीसाठी गेले होते. ते खरेदी आटपून रात्री घरी परत निघाले होते. त्यांची कार पुन्हा बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील हातकणंगले तालुक्यातील अंबप फाटा इथं आली असता कारला अचानक आग लागली. ही आग वाहनाच्या इंजिनमधून लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. प्रसंगावधान राखत सत्यजित पाटील आणि त्यांच्यासोबत असलेले सर्वजण तात्काळ गाडीतून बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला. काही क्षणातच गाडीने भीषण पेट घेतला आणि संपूर्ण वाहन जळून खाक झाले. घटनास्थळावर परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. दरम्यान वडगाव नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली. त्यांच्या सतर्कतेमुळे आग आसपास पसरली नाही. या घटनेने वाहनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून वाहनांची नियमित तपासणी व देखभाल करण्याचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. स्थानिक पोलीस व अग्निशमन विभागाने आग लागण्यामागील कारणाचा तपास सुरू केला आहे. अंबपहून किशोर जासूद.